हा स्फोट पाहिलेला आहे का? चालत्या कारमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती काही वेळापूर्वीच दिल्लीच्या पोलिसांनी दिलेली आहे. दिल्लीमध्ये स्फोटानंतर आता सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दिल्ली पोलीस आयुक्तांना फोन करून सर्व परिस्थितीची माहिती घेतलेली आहे. दरम्यान आणखी एक महत्त्वाची बातमी, दिल्लीतला स्फोट हा दहशतवाद्यांचा कट असू शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळते. दिल्ली पोलीस दलातल्या सूत्रांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. दिल्लीतला स्फोट हा दहशतवाद्यांचा कट असू शकतो अशी माहिती देण्यात आलेली आहे, सूत्रांनी दिलेली आहे. दिल्ली पोलीस दलातल्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे. संध्याकाळी 6:52 दिल्लीमध्ये लाल किल्ला परिसरात मेट्रो स्टेशन गेट 1 जवळ हा स्फोट झाला. एका चालत्या कारमध्ये हा स्फोट झाला. एका कारला मध्ये स्फोट झाल्यानंतर इतर 8 गाड्यांनी सुद्धा पेट घेतला. आतापर्यंत यामध्ये 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे, तर 30 जण गंभीर जखमी झालेले आहेत. लाल किल्ल्यापासून 200 मीटर अंतरावर हा स्फोट झालेला आहे. 6:52 हा स्फोट झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान हा स्फोट दहशतवाद्यांचा एक कट असू शकतो अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. दिल्ली पोलीस दलातल्या सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. स्फोटाचे परिणाम 200 मीटरपर्यंत जाणवलेले आहेत. या स्फोटात 10 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 30हून अधिक जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर LNJP रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी तातडीनं दाखल झाल्या आणि बचाव कार्याला सुरुवात झाली आहे. दिल्ली पोलिसांनी सुद्धा कसून तपास घ्यायला सुरुवात केलेली आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली पोलीस आयुक्तांना फोन करून या संदर्भातली माहिती घेतलेली आहे. तसंच आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना फोन करून या सगळ्या संदर्भातली माहिती घेतलेली आहे. दिल्लीतील काल लाल किल्ल्याजवळ हा एक मोठा स्फोट झालेला आहे. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ एका कारमध्ये हा स्फोट झालेला आहे. दरम्यान हा स्फोट हा दहशतवाद्यांचा कट असू शकतो अशी महत्त्वाची माहिती हाती येते आहे, ती सूत्रांनी दिलेली आहे. दिल्ली पोलीस दलातल्या सूत्रांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. दिल्ली स्फोटाची माहिती अमित शहांनी घेतलेली आहे. स्फोटाचे परिणाम 200 मीटर दूरपर्यंत जाणवलेले आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. संध्याकाळी 6:52 हा स्फोट झालेला आहे लाल किल्ला परिसरामध्ये. मात्र हा स्फोट दहशतवाद्यांचा कट असू शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळते. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय अधिक माहिती या स्फोटाबाबत?
बिलकुल दिल्ली पोलिसांनी मोठी माहिती दिलेली आहे, कारण हाच संशय होता की हा घातपात आहे का अपघात आहे, परंतु आता दिल्ली पोलिसांच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे हा मोठा कट आहे, हा बॉम्ब ब्लास्टच आहे, कारण 200 मीटर परिसरामध्ये याचा परिणाम झालेला आहे. एका कारमध्ये हा ब्लास्ट झाला, त्याचा परिणाम आसपासच्या संपूर्ण 5 ते 6 कार आहेत, बाईक आहेत, त्यांच्यावर हा परिणाम झालेला आहे. कारण जर केवळ CNG blast असता तर एवढ्या मोठ्या तीव्रतेने हा ब्लास्ट झाला नसता, त्यामुळे हा संपूर्ण परिसरामध्ये हा ब्लास्ट झालेला आहे आणि साधारणतः 25 ते 30 लोक याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यामुळे शक्तिशाली असा प्रकारचा हा स्फोट असल्याचा सूत्रांचा जो आहे तो दावा आहे. त्याचबरोबर आणखी 2-3 घडामोडी जे ते दिसत आहेत की जे फॉरेन्सिकची टीम आलेली आहे त्यांना काही ठिकाणी बुलेट्स बंदुकीच्या बुलेट्स मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर काही उपकरण जे आहेत ते मिळालेले आहेत की या ब्लास्टमध्ये ते वापरण्यात आले होते, असे सुद्धा काही उपकरणं मिळालेले आहेत जे की यंत्रसामुग्री मिळालेली आहे. आणि त्या आधारेच जो त्याचं इंटेन्शन जे होतं किंवा हा एवढा मोठा शक्तिशाली जो ब्लास्ट होता तो केवळ CNGचा असू शकत नाही, तर हा ठरवून केलेला बॉम्ब ब्लास्ट असल्याची माहिती आता सूत्र देत आहेत. आपण इथं घटनास्थळीच आहोत आणि घटनास्थळी ही संपूर्ण पोलीस बंदोबस्त आहे, ही गाडी आहे आणि समोरच या सगळ्या गाड्या आहेत की जिथे या गाडीचे जे आहेत संपूर्ण अवशेष आहेत. त्याचबरोबर अक्षरशः जे आसपास जे लोक होते त्यांच्या चिंधड्या जे आहेत ते उडाल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळे कोणतं याच्यामध्ये मटेरियल वापरलेलं आहे ते सुद्धा बघावं लागणार आहे. आपल्याला माहित आहे की काल रात्रीपासून एक दिल्ली पोलीस आणि त्याचबरोबर जम्मू काश्मीर पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. अनंतनागामधून एका डॉक्टरला ताब्यात घेण्यात आलं होतं. गुजरातमध्ये संपूर्ण तपास यंत्रणा ज्या आहेत अलर्ट झाल्या होत्या, मुंबईमध्ये सुद्धा अलर्ट झालेल्या आहेत. आता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा अलर्ट जे आहे ते जारी केलेलं आहे. आणि हा दिल्लीचा जो परिसर आहे हा परिसर मी अगोदर समजावून सांगतो, कारण आता हा ब्लास्टसाठी का निवडलेला आहे परिसर, त्याचं महत्त्व आहे. कारण हा परिसरामध्ये वर्दळ असते सतत. डाव्या बाजूला माझ्या लाल किल्ला आहे की जिथं संपूर्ण देशा विदेशातून हे संपूर्ण पर्यटक इथे येत असतात. 15 ऑगस्टला याच लाल किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संबोधन असतं आणि हा रस्ता केवळ मध्ये आहे. आणि उजव्या साईडला आपण जे पाहतोय हा मंदिर आहे आणि त्याचबरोबर हा चांदणी चौकाचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये मार्केट आहे, कपड्यांचं मार्केट आहे, दागिन्यांचं मार्केट आहे, त्याचबरोबर इथे पराठेवाली गल्ली आहे आणि इथे गुरुद्वारा आहे, मंदिर आहे. त्यामुळेच हा जो आहे वर्दळीचा एकदम रस्ता आहे. इथे संपूर्ण व्यापारी जे आहेत, मोठा व्यापार जो आहे दिल्लीचा तो या चांदणी चौक आणि या परिसरामधून चालतो. त्यामुळेच एकीकडे लाल किल्ला आहे जिथे पर्यटक येतात जगभरातून आणि दुसरीकडे जे आहेत ते खरेदीसाठी जगभरातून लोक येतात आणि म्हणूनच ही जागा जी आहे ती ठरवण्यात आली होती, कारण हा रस्ता जो आहे तो सतत वर्दळीचा रस्ता असतो. हा एक क्षण सुद्धा इथं थांबू दिलं जात नाही. आणि म्हणूनच ह्या रस्त्यामध्ये गाड्या जेव्हा चालत होत्या, जी माहिती आपल्याला मिळालेली आहे, चालत्या गाडीमध्ये हा ब्लास्ट झाल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे आणि मधोमध हा ब्लास्ट झाला, त्यामुळं चारही बाजूने ज्या गाड्या होत्या त्या गाड्याची काचं फुटलेली आहेत आणि त्याचबरोबर ते जो ब्लास्ट झालेला आहे त्या ब्लास्टच्या माध्यमातून जे बाहेर द्रव्य पडलं होतं तर त्याचा सुद्धा तपास केला जात आहे. अनेक ठिकाणी इथे रक्त सांडलेलं आहे लोकांचं, त्याचबरोबर गाड्याच्या काचा जे आहेत त्या पडल्याचं आपल्याला दिसून येत आहेत. ही समोर जी गाडी वॅगनार आहे त्या वॅगनारच्या सुद्धा काचा पडलेल्या आहेत खाली आणि त्यातले ड्रायव्हर यांच्याशी आपण आत्ताच चर्चा केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हे संपूर्ण घटना घडल्याबरोबर समोर काचा फुटल्या आणि त्यानंतर गाडीमधून बाहेर पडलो आणि त्यानंतर पळून गेलो आणि समोर जे आहेत काही लोकांना नेलं जात होतं. त्यामुळं हा जो स्पॉट आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. इकडे लाल किल्ला आहे तर दुसरीकडे मंदिरं आहेत आणि मोठं मार्केट आहे आणि इथंच मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तर तिसरीकडे आणखीन एक म्हणजेच की इथे मेट्रो आहे, लाल किल्ल्याचं जे मेट्रो आहे ते 4 नंबर गेट इथं आपल्याला दिसून येते आणि या मेट्रोने अनेक जण इथं उतरतात आणि नंतर या मार्केटमध्ये जातात, कोणी मंदिरामध्ये दर्शनाला जातं तर कोण लाल किल्ला बघण्यासाठी जातं. आणि म्हणूनच हे संपूर्ण जाणूनच टार्गेट जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणखीन काही पुरावे मी दाखवतो की जे जखमी होते किंवा त्यांना इथे कशा प्रकारे नेण्यात आलं होतं आणि नेताना काय काय हे घडलेलं आहे ते सुद्धा आता बघा. इथं संपूर्ण ॲम्ब्युलन्स जे आहेत ते आपल्याला दिसून येत आहेत आणि फोर्स जे आहे ते फोर्स कंटिन्युअसली इथे येताना आपल्याला दिसून येते. फोर्स इथं आता वाढवण्यात आलेले आहे आणि इथं काय काय तेव्हा घडलं होतं त्याचा अंदाज आपल्याला घेता येऊ शकतो. आपण इथं पाहतोय की आता एकीकडे काच आहेत, इथे जे आहेत ते जे जखमी झाले त्यांचं रक्त जे आहे ते इथं आपल्याला दिसून येत आहे की त्यांना वाचवण्यासाठी इथं आटोकाट प्रयत्न केले होते आसपास, कारण स्फोट झाल्यानंतर अनेक जण इथं आले आणि त्यांनी जे जखमी आहेत त्यांना अगोदर वाचवण्यासाठी या गाड्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. हा पोलीस इथे फोर्स जो आहे तो सतत वाढवला जातोय. हा संपूर्ण रस्ता वर्दळीचा आहे, परंतु आता मात्र या क्षणी हा रस्ता जो आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि अँब्युलन्सच्या या संपूर्ण गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला दिसतोय. तर दुसरीकडे इथे हे सुद्धा गाडीला किती नुकसान झाले ते सुद्धा दिसून येतात की काचा इथे पडलेल्या आहेत आणि काही ठिकाणी लहान मुलाचे शूज आहेत, काही ठिकाणी अशा प्रकारचे काचा आहेत, पाण्याच्या बॉटल आहेत.
नक्की रामराजे, असेच संपर्कात राहा. दरम्यान लाल किल्ल्याजवळ हा स्फोट झाल्यानंतर ज्याला जो दहशतवादी हल्ल्याचा कट असू शकतो अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. हा स्फोट संध्याकाळी झाला आणि त्यानंतर देशात महत्त्वाच्या शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विशेषतः मुंबईमधली आपण दृश्य पाहतो आहोत. मुंबईमध्ये चर्चगेट स्टेशनवर सुद्धा फेरीवाल्यांना हटवण्यात आलं. काही वेळापूर्वी तिथं फेरीवाल्यांना हटवण्यास सुरुवात करण्यात आली. स्टेशन परिसरातून आता श्वान पथक सुद्धा तिथं दाखल झालेलं आहे. तिथूनही तपासणी कसून केली जाते आहे. खबरदारी म्हणून सगळ्या या उपाययोजना केल्या जात आहेत. दिल्लीमध्ये चालत्या कारमध्ये भीषण स्फोट झाल्यानंतर देशभरातच खळबळ उडालेली आहे आणि त्यानंतर आता मुंबईमध्ये सुद्धा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना, सर्व पोलीस विभागाला सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानंतर आता चर्चगेट स्टेशनवर सुद्धा पोलिसांकडून कसून तपासणी केली जाते आहे. श्वान पथकाकडून सुद्धा तपासणी केली जाते आहे. सुरक्षा व्यवस्था महत्त्वाच्या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी आता सध्या पोलिसांकडून छापे सत्र सुरू करण्यात आलेले आहे. दिल्लीमध्ये दिल्ली पोलीस दलातल्या सूत्रांनी सुद्धा ही एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. हा दहशतवादी हल्ल्याचा कट असू शकतो, कारण हा स्फोट झाला तेव्हा 200 मीटर पर्यंत त्याचे परिणाम जाणवलेले आहेत. आणि आताची आपण दिल्ली परिसरातली ही दिल्लीच्या जिथे स्फोट झालेला आहे तिथल्या या परिसराची दृश्य पाहतो आहोत, थेट दृश्य पाहतो आहोत. मेट्रो स्टेशनजवळ गेट क्रमांक 1 जवळ हा स्फोट झाला, तिथं सुद्धा श्वान पथकाकडून आता तपासणी केली जाते आहे. तर मुंबईत सुद्धा कसून तपासणी केली जाते. दिल्लीत स्फोट झाल्यानंतर देशभरातच अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा धार्मिक स्थळांवर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. तर मुंबईत सुद्धा मोठ्या प्रमाणात आता पोलिसांकडून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. कसून तपासणी केली जाते. महत्त्वाच्या ठिकाणी चर्चगेट स्थानक परिसरातील फेरीवाल्यांना काही वेळापूर्वीच हटवण्यास सुरुवात करण्यात आली आणि आता पोलिसांकडून तसंच श्वान पथकाकडून सुद्धा आता स्टेशन परिसरामध्ये तपासणी केली जाते आहे. तर दिल्लीमध्ये चालत्या कारमध्ये भीषण स्फोट झाल्यानंतर तिथं तातडीनं अग्निशमन दल दाखल झालं, आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि आता तिथं आणखीन सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. तिथं देखील श्वान पथक दाखल झालेले आणि कसून शोध घेतला जातो आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेतो आहोत. आमच्या बरोबर आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे, घटनास्थळी ते तिथं उपस्थित आहेत. रामराजे, आपण या सगळ्या स्फोटाबद्दल बोलत होतो. या स्फोटानंतर मुंबई, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दिल्ली स्फोटाची अमित शहांनी सुद्धा माहिती घेतलेली आहे. काय काय घडतं आहे आता सध्या दिल्लीमध्ये?
दिल्लीमधल्या संपूर्ण सुरक्षेची जबाबदारी ही केंद्रीय गृह मंत्रालयाची आहे. दिल्ली जे आहे ते केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतं, त्यामुळे इथं पोलीस फोर्स जो आहे ते थेट केंद्राला रिपोर्ट करतं आणि म्हणूनच अमित शहा केंद्रीय गृहमंत्री त्यांनी ताबडतोब चर्चा केलेली आहे पोलीस आयुक्तांसोबत आणि संपूर्ण अपडेट घेतलेले आहेत आणि हे अपडेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे सुद्धा दिलेले आहेत, सोपवलेले आहेत. आणि त्यानंतर आता इथून पुढे कोणती कारवाई करायची हे संपूर्ण गृह मंत्रालय आता ठरवणार आहे. परंतु जे अपडेट आहे ते महत्त्वाचे आहेत आणि ते धक्कादायक सुद्धा आहेत, कारण यापूर्वी असं वाटत होतं की कुठेतरी हा CNGचा ब्लास्ट आहे, परंतु जो शक्तिशाली ब्लास्ट झालेला आहे तो केवळ CNGचा ब्लास्ट असू शकत नाही. साधारणतः 200 मीटर परिसरामध्ये याचा परिणाम झालेला आहे, इम्पॅक्ट झालेला आहे. त्यामुळे हा केवळ ब्लास्ट नसून हा बॉम्ब ब्लास्ट असल्याचं पोलीस दलातील सूत्रांचं म्हणणं आहे. आणि यामध्ये 10 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि अनेक जण जे आहेत 15 ते 20 जण जखमी झालेले आहेत, त्यांना जवळच्या नजीकच्या रुग्णालयामध्ये नेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू आहेत. परंतु इथं आपण घटनास्थळी आहोत आणि आता ताबडतोब आता पुढे पोलीस यंत्रणा काय करणार हे पाहावं लागणार आहे. NIAची टीम इथं थोड्याच वेळामध्ये दाखल होईल अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता फोरेन्सिकची टीम आलेली आहे, संपूर्ण एव्हिडन्स जे आहेत ते गोळा केले जात आहेत. जे गाड्या आहेत ज्या जळालेल्या आहेत त्या गाड्यामधले संपूर्ण फोटो काढले जात आहेत, व्हिडिओ काढले जात आहेत आणि त्याचबरोबर कोणकोणते मटेरियल आहे ते तपासले जात आहेत. कारण ज्या स्फोटामध्ये जे मटेरियल वापरण्यात आलेलं आहे ते कुठेतरी मिस होऊ नये या परिसरामध्ये, त्याची सुद्धा खबरदारी घेण्यात येत आहे. जेव्हा गाड्या जळाल्या होत्या तेव्हा इथे ॲम्ब्युलन्स आल्या होत्या, त्याचबरोबर अग्निशमन दल आलं होतं आणि पाणी फवारण्यात आलं आणि त्यानंतर या गाड्या ज्या आहेत आग जी आहे ते आटोक्यात आणण्यात आली होती. परंतु इथं पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणावर साचलेलं आहे, त्यामुळे पाणी जरी साचलं असेल तरी पुरावे जे आहेत, एव्हिडन्स जे आहेत ते कुठेही नष्ट होऊ नये याची सुद्धा इथं काळजी घेण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच वारंवार फॉरेन्सिकची टीम इथं आलेली आहे, त्याचबरोबर NIAची सुद्धा टीम थोड्याच वेळात तिथे येणार असल्याची माहिती मिळते. दिल्ली पोलीस इथं आहे, पॅरामिलिटरी फोर्सेस सुद्धा इथं लावण्यात आलेले आहे, कारण सर्वात संवेदनशील हा असा परिसर आहे. या परिसरामध्ये वर्दळ असते, सदैव इथं मुव्हमेंट चालू असते, रात्र जरी असली तरी इथं मुव्हमेंट चालू असते, कारण मार्केट मोठं आहे, देश विदेशातून इथं <coughs> लाल किल्ल्याला बघण्यास.
बहुत नहीं चाहिए, बस एक वो हो जाए। सर, अभी पूरे लखनऊ में सघन चेकिंग अभियान चलाया जा रहा है, किस तरह का अभियान है, क्या कुछ इसमें चेक किया जा रहा है?
देखिए, सतर्कतापूर्ण प्रक्रिया है, उसी प्रक्रिया के क्रम में आज भी चेकिंग कराई जा रही है. यहाँ पर पूरी टीम है, जो BDS team है, डॉग स्क्वाड है, तो उसके अलावा हम ACP Hazratganj और मैं स्वयं इसके साथ ही SHO Hazratganj की टीम पूरी यहाँ पर लगी हुई है. साथ में वो चेकिंग जो हम करा रहे हैं, ये व्यस्ततम मार्केट है, आप भी जान रहे हैं. इसके अलावा हमारे रेलवे स्टेशन और जो मेट्रो स्टेशन है, संवेदनशील स्थान है, वहाँ पर हम चेकिंग कराएंगे आज.
तो क्या दिल्ली में जो अभी ब्लास्ट हुआ है, क्या उससे कुछ कनेक्शन है यूपी में जिस वजह से जांच?
उस बिंदु पर भी हमारी सतर्क दृष्टि है. उच्चाधिकारीगण के निर्देश में ये जो चेकिंग है, चेकिंग प्रक्रिया जारी है.
अच्छा, कब तक ये चेकिंग चलेगी और क्या कुछ क्या निर्देश दिए गए हैं?
जो व्यस्ततम इलाके हैं उनके हम जो भीड़ भाड़ वाले क्षेत्र हैं, संवेदनशील जगह, हर जगह हम चेकिंग कराएंगे आज.
उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तपासणी केली जाते आहे. घटनास्थळाची आपण दृश्य पाहतो आहोत. तिथं मोठ्या प्रमाणात रुग्णवाहिका तैनात करण्यात आलेल्या आहेत. रामराजे शिंदे आपल्याबरोबर आहेत. रामराजे, आज सकाळी आणि कालपासूनच खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू होती. स्फोटकं जप्त करण्यात आली होती. हरियाणामध्ये कारवाई झाली होती आणि त्यानंतर आज संध्याकाळी ही बातमी येते आणि त्यातही शक्यता आहे दहशतवादी हल्ल्याच्या कटाची. काय सगळ्या या घटना सांगतात?
बिलकुल, कारण मागील 2 दिवसापासून जे पोलीस यंत्रणेना जी माहिती मिळाली होती त्यानुसार काहीतरी कट शिजला जात होता असं कळालं गेलं होतं. त्यामुळेच दिल्लीच्या ज्या बॉर्डर आहे फरीदाबादच्या आसपास काही लोकांना काही एका रूममधून काही स्फोटकं जी आहेत त्या ताब्यात घेण्यात आली होती. AK-47 सुद्धा ताब्यात घेण्यात आली होती. आपल्याला माहित आहे, मुंबईला अनुभव आहे यापूर्वी सुद्धा की जेव्हा 26/11 घडली होती, घटना घडली होती तेव्हा बंदूक वापरण्यात आली होती, स्फोटकं वापरण्यात आली होती. तशाच प्रकारचे स्फोटकं आणि AK-47 म्हणजेच की संपूर्ण दहशतवादी जे आहेत ते तयारीने इथं आले होते अशी माहिती मिळते. आणि आता ही जी आहे ती एक टीम आलेली आहे आणि ही टीम जी आहे ती इथला तपास करत आहेत आणि काय काय इथं मिळालेलं आहे या आत्ताच्या ज्या संपूर्ण फोरेन्सिककडून त्याची यादी जी आहे ती केली जात आहे आणि माहिती जी आहे ती गोळा करण्याचं काम सुरू आहे फोरेन्सिकच्या माध्यमातून. परंतु ही जी घटना होती काल रात्रीपासून हा तपास चालू होता. आजच एका डॉक्टराचा त्याच्यामध्ये सहभाग आढळून आला आणि त्यानंतर अनंतनागमधून त्या डॉक्टरला अटक करण्यात आली होती आणि त्याचे साथीदार मात्र अद्याप फरार आहेत. परंतु कुठेतरी एक मोठी घटना जी आहे ती केली जाण्याची शक्यता होती, वर्तवण्यात येत होती आणि त्यासाठी सुद्धा तपास यंत्रणा जी आहे त्या मागावर होत्या. परंतु संध्याकाळची ही घटना जेव्हा 7च्या सुमारास ही स्फोट झालेली आहे, परंतु या पाठीमागं जैश ए मोहम्मद किंवा इतर कोणत्या संघटना आहेत का ते अद्याप समोर आलेलं नाही. परंतु एक आहे की दिल्ली पोलिसांच्या सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की हा मोठा स्फोट आहे, शक्तिशाली स्फोट आहे आणि हा अपघात नाही तर हा घातपात करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यामुळेच हा दहशतवादी हल्ला आहे असं सुद्धा या दिल्ली पोलिसातील सूत्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
अधिकृतरित्या जरी सांगितलं नसलं तरी सूत्रांनी ही माहिती आपल्याला दिलेली आहे. परंतु आता इथून पुढे काय, तर जेव्हा दहशतवादी हल्लाचा संदर्भामध्ये कोणताही तपास करायचा असतो तर हा संपूर्ण तपास जो आहे तो NIA कडे जातो. त्यामुळे आता हा दिल्ली स्फोटातल्या घटनेचा तपास सुद्धा NIA करणार आहे आणि NIA जे आहे ते आता थोड्याच वेळामध्ये ही टीम इथे येऊन हे संपूर्ण माहिती जे आहे ते किंवा इथले जे एव्हिडन्स आहेत ते पाहणार आणि ते गोळा करून घेऊन जाणार आणि तपास जो आहे तो NIA हे सुरू करणार आहे, हे स्पष्ट आहे.
नक्कीच आता हा तपास वेगानं फिरवला जाईलच, मात्र गेल्या काही दिवसांमधल्या घडामोडी पाहता आणि त्यातच दिल्ली पोलीस दलातल्या सूत्रांनी दिलेल्या या माहितीनंतर मोठा संशय व्यक्त होतोय तो घातपाताचा, कारण 200 मीटर पर्यंत या स्फोटाचे परिणाम जाणवले होते. रामराजे, काही प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा माहिती दिली होती, त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात काचा दूरवर उडाल्या होत्या आणि चालत्या कारमध्ये हा स्फोट झाला होता.